इम्पोर्ट वाढला आणि एक्सपोर्ट कमी झाला की फिस्कल डेफिसिट येतो, आर्थिक तूट निर्माण होते. तसंच आपल्या भाषेचं झालं आहे. आपण एवढी मराठी बोलतो का? जसा आपला घरातला कचरा असतो, पहिल्यांदा त्याची रद्दी होते आणि मग ती रद्दी जी असते ती कचऱ्यात टाकली जाते. तसंच भाषेचं पण. नमस्कार. एक खूप महत्त्वाचा मुद्दा डोक्यात आला आहे म्हणून मुद्दाम हा व्हिडिओ करते मी. काही दिवसांपूर्वी मराठी भाषा, मराठी अस्मिता असे सगळे मुद्दे खूप चर्चेत आले होते आणि त्याच्यावरूनच मला एक वाटलं, मनात विचार आला की आपण मराठी म्हणतोय पण खरंचच आपण एवढी मराठी बोलतो का? म्हणजे आता हे एक साधं वाक्य बघा. ट्यूजडेला आमचं फिजिक्सचं लेक्चर होतं, पण that was very boring. मग आम्ही बंक करून गेलो मूवीला, थिएटरमध्ये गेलो, मस्त मूवी एन्जॉय केला, मग रिलॅक्स केलं, थोडासा टाईमपास केला आणि मग रिटर्न आलो. आता हे काही वाक्य आपल्या कानांना फार इंग्रजाळलेलं वगैरे वाटत नाही आहे, अगदी रोजच्या ऐकण्यातलं वाक्य आहे. पण जर थोडासा विचार केला तर जाणवेल आपल्याला की याच्यातली वाक्यांना जोडणारे काही शब्द आणि क्रियापदं सोडली तर बहुतांशी सगळे शब्द हे मराठी नाहीच आहेत, हे मुळात इंग्रजी आहेत. म्हणजे इंग्रजी भाषेला विरोध आहे म्हणून माझं म्हणणं नाही, माझं फक्त मराठी भाषा आणि त्याचा वापर याच्याबद्दल मला फक्त काही गोष्टी वाटतात म्हणून मी हा मुद्दा उपस्थित केला. म्हणजे शहरी मराठी बोलावं असं माझं म्हणणंच नाही आहे. माझं म्हणणं म्हणजे लहेजाबद्दल मुद्दाच नाही आहे. म्हणजे आपल्याकडे खूप लहेजे आहेत, वऱ्हाडी झालं, खानदेशी झालं, कोकणी झालं, किंबहुना अनेक आज मराठीतले शब्द या लहेजांमध्ये ते वापरले जातात म्हणून जिवंत आहेत. फक्त शहरी मराठी बोलली जात असती तर ते आज अनेक शब्द लुप्तसुद्धा झाले असते. त्यामुळे लहेजाबद्दल मतच नाही आहे. म्हणजे आता उदाहरण आपण एक घेऊयात. कधी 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 कसं व्याकरणानुसार सुद्धा ते लहेजे जास्त योग्य असतात. आता नव्हता हा साधा एक शब्द आहे, त्याच्या विरुद्ध काय तर न काढला तर व्हता. तर व्हता हा शब्द हा ग्रामीण मराठीत वापरला जातो, गावांमध्ये व्हताच म्हणतात. आपण मात्र शहरी मराठी म्हण बोलताना होता असं म्हणतो. म्हणजे अनेक वेळेला कालाच्या ओघामध्ये तो शब्द व्हताचा होता असा रूढ झाला असेल. पण म्हणजे मुद्दा मला हा म्हणायचा आहे की लहेजाचा नाहीच आहे मुद्दा, मराठी एवढाच आहे. आणि हे पण मला पूर्णपणे मान्य आहे की कालानुसार अनेक वर्ष गेली की भाषा बदलते, दर वीस वर्षांनी भाषा बदलते साधारण. म्हणजे सगळ्यात कमी आजपर्यंत बदललेली भाषा जी आहे ती आहे संस्कृत. म्हणजे तो आत्ता मुद्दा नाही आहे चर्चेचा, पण म्हणजे अगदी इंग्रजीचं पण आपण बघितलं तर आपल्याला अनेक वेळेला कुठलाही शब्द आपण टाकला साधा गुगलवर तर आपल्याला दिसतं की या शब्दाचा कोणत्या साली किती वापर होता, तो शब्द तेव्हा किती प्रचलित होता, आता किती वापरला जातो, असं सगळं. तसं मराठी भाषेचं पण असणारच आहे.
त्यामुळे श भाषा बदलते याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. पण आता हे बघा, साधी गोष्ट आहे. आम्हाला एक संतवाणीत ओवी होती, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. आता याच्यातला डोंगा हा शब्द आजकाल वापरता वापरातच नाही आहे. पूर्णपणे नामश म्हणजे नामशेषच झाला आहे म्हणूया आपण, कोणी वापरतच नाही. त्यामुळे डोंगा या शब्दाचा अर्थसुद्धा समजून घेण्यासाठी मला तोच शब्द मला आत्ता माहिती असलेल्या मराठीमध्ये भाषांतरित करावा लागतो. म्हणजे मराठी भाषेतलाच शब्द मला भाषांतरित मराठी भाषेत करायला लागतो. म्हणजे आपल्याला जर खरंचच पूर्वीच्या मराठी साहित्याचा अभ्यास करायचा असेल, पुढील पिढींनीसुद्धा करावा असं वाटत असेल, तर त्यांच्यापर्यंत हे सगळे शब्द पोहोचले चांगल्या पद्धतीने तर ठीक आहे, नाही तर अवघड आहे. म्हणजे आता मला अगदी परवा ऋषिकेश जोशीचा एक पॉडकास्ट बघत होते मी, त्यांनी खूप चांगले मुद्दे मांडले. तो एक म्हणत होता, त्याचा एक मुद्दा असा आला की मी समजा कोणाला तरी काहीतरी म्हणलं तर आपल्याकडे कितीतरी खरंच चांगली क्रियापद आहेत. मी त्याला खडसावून विचारलं, मी त्याला दरडावलं, मी त्याच्यावर खेकसलो, मी समजावून सांगितलं, खूप आहेत. पण आपण ती नाही वापरत. आपण काय एक म्हणतो, मी बोललो, एवढं एक नुसतं म्हणून टाकलं की झालं. आणि इंग्रजी मात्र बोलताना आपण काय करतो, I answered, I replied, I reported, अजून काय, I suggested, भरपूर काय. म्हणजे तिथे तुम्ही घाण म्हणा असं म्हण असं म्हणणं नाही आहे. तीही भाषा चांगलीच वापरा, पण मराठी पण वापरा ना, काय हरकत आहे. आणि पर हे म्हणणं नाही की तुम्ही लेखी मराठी बोला, पण सध्या काय झालं आहे, आपलाही मराठीचा म्हणजे लिखाण मराठीचं खूपच कमी झालं आहे. आणि पुढ पुढची पिढी पण आजकाल अनेक वेळेला इंग्रजी माध्यमात जात असल्यामुळे त्यांचंही मराठी भाषेचं लिखाण फारच कमी झालं आहे. त्यामुळे एकमेव माध्यम उरतं ते म्हणजे बोलण्याचं, त्यांच्यापर्यंत चांगली मराठी पोहोचवण्यासाठी. मग आता बोलण्यामध्येच आपल्याला ह्या सगळ्या शब्दांचा वापर वाढवायला लागेल, तरच ते शब्द पोचतील त्यांच्यापर्यंत, नाहीतर कसे पोचणार. आता एक छान नाटकातलं एक सुंदर वाक्य आहे, कला ही कलेसारखी करावी, नाहीतर त्याचं कलेवर व्हायला वेळ लागत नाही. किती सुंदर वाक्य. पण आता कलेवर या शब्दाचा अर्थच जर माहिती नसेल तर या वाक्याचं भाषा सौंदर्य कसं कळणार? नाहीच कळू शकत. जसं पुलंचे अनेक विनोद आजच्या नवीन पिढीला का त्यांचे वाटत नाहीत, कारण का शब्दसंपदाच एवढी उरलेली नाही आहे. म्हणजे शाब्दिक तूट म्हणतो तशीच झाली आहे त्यांची. नाही पोत म्हणजे स्थल काल परिस्थिती बदलली आहे म्हणून ते विनोद पोचत नाहीत, हा एक भाग आहेच. पण भाषा कळत नाही, भा शाब्दिक कोट्या कळत नाहीत, हा पण एक त्याच्यातला मोठा भाग आहे.
आणि भाषांमध्ये आदानप्रदान असणार हे पूर्ण मान्य आहे, सगळ्याच भाषांमध्ये असतं. आणि आपली भाषासुद्धा तेवढी सर्वसमावेशक नक्कीच आहे. आता आम्ही जेव्हा मराठी शिकलो तेव्हा बाराच स्वर होते बाराखडीमध्ये. पण आता जी मुलं नवीन मुलं मराठी शिकतात त्याच्यामध्ये ॲ आणि ऑ हे दोन स्वरसुद्धा ती शिकतात, कारण ती गरज आहे. आता इंग्रजी भाषेतले अनेक शब्द आपण असेच वापरत असल्यामुळे त्या स्वरांची आता गरज आहे, ह्याच्याबद्दल म्हणणंच नाही आहे. पण आपल्या भाषेचं दुर्दैवानं काय झालं आहे, आपल्या भाषेत फक्त इम्पोर्टच होत आहे, फक्त आवक होती आहे, एक्सपोर्ट जावक त्या मानाने फार कमी आहे. त्यामुळे आपण अर्थशास्त्रात म्हणतो की नाही की इम्पोर्ट वाढला आणि एक्सपोर्ट कमी झाला की फिस्कल डेफिसिट येतो, आर्थिक तूट निर्माण होते. तसंच आपल्या भाषेचं झालं आहे. याच्यामुळे शाब्दिक तूट निर्माण झाली आहे आणि आपल्यावर केवळ परकीय भाषेचा आणि मुख्यतः इंग्रजीचा खूप प्रभाव वाढतो आहे, खूप. म्हणजे इंग्रजीचा वापर करू नका असं अजिबात म्हणणं नाही, नक्की करावा. पण अनेक असे म्हणजे आपण इंग्रजी अनेक शब्दांचा असाच्या असा वापर करतोच की password, log in, computer, laptop करतोच, ठीक आहे. पण ज्या ज्या शब्दांसाठी आपल्याकडे पर्यायी शब्द आहेत मराठीमध्ये, जे आपल्याला माहितीसुद्धा आहेत, मग ते टाकून द्यायचे आणि इंग्रजी शब्द वापरायचे का? करूया ना मराठी शब्दांचा वापर. आणि ही एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. आता कसं आहे, जसं आपला घरातला कचरा असतो, पहिल्यांदा त्याची रद्दी होते आणि मग काही महिन्यांनी काही वर्षांनी ती रद्दी जी असते ती कचऱ्यात टाकली जाते. तसंच भाषेचं पण. म्हणजे आत्ता खरं आपल्या पिढीला किंवा आपल्या आधीच्या पिढीला खूप चांगलं मराठी माहिती आहे, कारण आपण सुदैवाने मराठी माध्यमात शिकलो, चांगलं मराठी ऐकलं, काही कारण असेल. पण ते आत्ता ते तसं शिकूनही अनेक शब्द आपल्याकडून वळचणीला टाकले गेलेत वापरात नसल्यामुळे. आणि पुढच्या पिढीला तर हे शब्द माहीतच नसल्यामुळे ते शब्द कचऱ्यात टाकले जाणार आहेत, म्हणजे लोप होणार आहेत. आणि याला ती पिढी नाही तर आपणच जबाबदार असू, ज्यांना हे शब्द माहिती होते पण त्यांनी ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवले नाहीत. म्हणून मला वाटतं की याचा, आणि फक्त मराठीबद्दलच म्हणणं नाही तर सगळ्याच प्रादेशिक भाषा आहेत, म्हणजे तसं आपल्यावर इंग्रजीचा प्रभाव वाढला आहे तसं त्याही भाषांवर, मल्याळम, अजून गुजराती, राजस्थानी सगळ्यांवरच तो प्रभाव वाढलेला असणार आहे नक्कीच. तर सगळ्याच भाषांच्या बाबतीत माझं असं मत आहे की जी भाषा आपल्याला जशी माहिती आहे तशी जर तशीच बोलण्याचा जास्त प्रयत्न केला तर ती तशी टिकून राहील. आणि एक लक्षात घ्यायला पाहिजे की जर भाषा टिकली तर संस्कृती टिकेल आणि संस्कृती टिकली तरच राष्ट्र टिकेल.
त्यामुळे हे माझं म्हणणं जर तुम्हाला सगळ्यांना पटलं असेल तर आपण आजपासून हे आचरणात आणण्याचा प्रयत्न करूयात आणि तुम्ही पण आचरणात आणा, मी पण प्रयत्न करीन आणि तुमच्या सगळ्या ओळखीच्यांना, आप्तसुखियांना, सगळ्यांना हे सांगा सांगा पटवून द्या आणि करूयात प्रयत्न. आणि हा एकट्या दुकट्याचं हे कामच नाही आहे मुळात, हा एक सामूहिक प्रयत्न आहे. तो सगळ्यांनी केला तर त्याचा काहीतरी प्रभाव दिसणार आहे. हे ह्याच्यासाठी आपल्याला समाजमत निर्माण करायला लागेल आणि त्यानुसार आपलं आचरण सगळ्यांनी मिळून करायला लागेल, तरच हे शक्य आहे. हे एकट्या दुकट्याने म्हणलं तर काही शक्य होणार नाही. पटलं तर नक्की करा आणि नक्की तुमच्या सगळ्यांना, जवळच्या मित्रामित्रिणींना, नातेवाईकांना नक्की सांगा. धन्यवाद.